हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती व्लॉग या चॅनलवरती. तर आता चाललेलं आहे, काय म्हणतात तिला, अन्वीला लावून देते तिचं आवरायचं. तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आणि तर आता स्वयंपाक करायचा आहे. आज मला एकतर तो लवकर आला माझा नवरा, कारण त्याला त्याला त्याच्या गावाकडे गाडी पाठवायची होती. त्या गाडीसाठी एवढं रामायण एवढं रामायण तुम्हाला काय सांगू. गाडी आण, गाडी आण, परत त्याच्यानंतर परत अजून गाडी आणून सोड, गाडी आणून सोड. आता गाडी सोडायला गेलाय कुणाच्या तरी इथं. तर मला एकच एकच बोलायचं ह्या लोकांबद्दल. जेव्हा ह्यांची गाडी आहे बरं का, ह्यांची गाडी आहे ती दिली आहे त्याच्या बहिणीला, माझ्या नवऱ्याच्या बहिणीला. ॲक्च्युली ती गाडी वर्षभर झालं ती गाडी दिली आहे, वर्षभर झालं, वर्ष झालं, सहा महिने झाले असतील ती गाडी दिली आहे त्यांनी नंदेला. ती गाडी आण म्हणलं आण म्हणलं. आता मध्ये आम्ही गावाला गेलतो तर ती गाडीसाठी जर थोडा हे झालं होतं, तर सुद्धा माझा सासरा आणि त्याचा भाऊ म्हणजे माझा काय म्हणतात दीर, तर त्या गाडीसाठी भांडण चाललं, गाडी आणून सोड, गाडी आणून सोड म्हणजे नंदेला. तर दोघं उठून आले की ती चिपडी गाडी काय करायची, त्या चिपड्या गाडीसाठी काय एवढं भांडणं करतात. आणि आता महिना झालं माझ्या नवऱ्याच्या पाठीमागं लागले ते लोकं की इथं गाडी कुठं तरी होती त्यांच्या इथं, तर ती गाडी आणून सोड, ती गाडी आणून सोड. मग एवढीच तर ती गाडी तिची चिपडी होती तिकडली. त्या गाडीची किंमत, आता या गाडीची किंमत एवढी यांना पडलेली आहे. बापरे, दिवस रात्र फोन चालू होता यांचा की ती गाडी सोड, ती गाडी कधी आणतोस, ती गाडी कधी आणतोस, ती गाडी हे करतोस का. म्हणजे इथं बोलायला लेकाला येतंय, लेकाला कधी चांगलं आहे का बाबा, बरं आहेस का, कसं चाललंय कसं नाही, या गोष्टी यांना विचारता येत नाही, काहीच विचारता येत नाही या लोकांना. आणि दहा वेळा फोन करत होते की ती गाडी, अशा टायमाला हे लोकं फोन नाही करणार, पण ही गाडी इथं होती ना, म्हणजे ती पण दुसऱ्याची आणून सोडायची होती, नेऊन द्यायची होती. तर दहा वेळा फोन करू करू ती गाडी कधी सोडणार आहेस, ती गाडी सोड ना, ती गाडी असं कर ना. आणि बहिणीच्या इथं गाडी ठेवली, त्या गाडीचं नामोनिशान नाही आहे. काय म्हणजे काय बोलावं अशा लोकांना, मला खरंच कळत नाही आहे. की जेव्हा विषय निघाला होता तर सगळे धावून आले अंगावरती की माझ्या ह्याला गाडी दिलेली आहे, त्या चिपडे गाडीसाठी एवढं का ओरडताय. मग आता त्या ह्या चिपड्या गाडीसाठी एवढं तुम्हाला गरज पडली की दहा वेळा तुम्ही फोन करताय त्याला, दहा वेळा बोलताय, तो बोलत नाही तोंडाने.
म्हणत होता ह्याला एवढं पडलेलं आहे, माझा भाऊ घरात बसलाय, काम नाही त्याला, त्याला जाऊ दे, सोडून येऊ दे. मग तशीच ह्याची पण काळजी करावं ना, मला असं वाटतंय फक्त की नाही का नुसतं कामापुरतं गोड गोड बोलायचं आणि नंतर तू कोण आणि मी कोण, सगळं कामापुरतं चालतंय ह्यांचं, चांगलं गोड गोड बोलायचं. दहा वेळा त्या गाडीसाठी फोन, दहा वेळा. आणि तिथं बोलायचं म्हणलं की ए आमच्या अंगावर धावून येत होते, चिपडी गाडी असं त्या गाडीसाठी काय एवढं पडलेलं आहे आणि असं तसं. बापरे, काय करावं या लोकांना, डोकं हलतं माझं अशा गोष्टींनी, खरंच सांगते. आता लवकर आला, जेवण वगैरे काय नाही केलं, पटकन ती गाडी सोडाय गेलाय त्यांची, सुट्टी घेऊन अर्धी आला होता. जाऊ दे, एवढंच म्हणायचं की जसं कामासाठी लेक आठवतं ना तसं दुसऱ्या गोष्टीसाठी पण लेक आठवू द्या तुम्हाला, म्हणजे बरं राहील. नाहीतर काय म्हणतात, तो काय बोलत नाही म्हणजे असं नाही की त्याच्या गोष्ट त्याच्या मनावर तो परिणाम होत नाही, फक्त तो एवढंच की बोलून दाखवत नाही, जाऊ दे मन दुखतील म्हणतो. आता किती पाठीमागं लागलेत म्हणत होता, कळत नाही त्यांना माझं कसं चाललंय आणि यांचं एकच लागलेलं असतं, कामावरती फोन करत असतात, हे करत असतात म्हणत होता. म्हणलं जाऊ दे आता. तेव्हा तर भांडणं करत होते, तेव्हा मध्ये दोघं बापलेक धावून आले की त्या चिपड्या गाडीसाठी एवढं का बोलताय म्हणून. अवघड आहे, खरंच अवघड आहे. तर चला आजचा ब्लॉग इथंच संपवते मी. मला एवढंच म्हणायचं की माणसाला जेव्हा गरज पडती ना, एका ले काय म्हणतात ते भेदभाव, चांगल्या कामासाठी चांगलं जर असेल काम, कामासाठी लेक आठवतो, काम नसलं की तू कोण रे आणि मी कोण रे, असं होतं.